अकरा जानेवारी नामाचे सूक्ष्म स्वरूप नुसते राम राम म्हणून राम कसा भेटेल हा प्रश्न माणूस सहजच विचारतो आणि त्याला दाखला म्हणून म्हणतो की समजा एखादा मनुष्य नोकरी नोकरी असा जॉब करीत खोलीत बसला तर त्याला नोकरी मिळणे शक्य आहे का वरकरणी हा दाखला अगदी बेमानून दिसतो पण थोडासा विचार केला तर तो इथे मुळीच लागू पडत नाही असे कळून येईल जो दाखला द्यायचा आणि ज्या बाबतीत तो द्यायचा त्याचे गुणधर्म सारखे असावे लागतात राम आणि नोकरी यांचे परिणाम एकमेकांविरोधी आहेत राम राम म्हणण्याचा शेवट राम प्राप्तेत म्हणजे स्वतःच्या विस्मरणात होत असतो म्हणजे देहबुद्धीतून देहाच्या पलीकडे जाणे म्हणजे स्थुलातून स्मुख सूक्ष्माच्या पलीकडे जाणे हा राम राम म्हणण्याचा परिणाम परंतु नोकरीचा प्रकार अगदी विरुद्ध आहे मुळात नोकरी ही कल्पना सूक्ष्म आहे नंतर ती मिळावी म्हणून दहा जणांचे अर्ज करायचे त्यानंतर ती देणारा भेटायचा आणि मग आपण ती नोकरी करायची म्हणजे नोकरी या कल्पनेतून सूक्ष्मातून स्थूलात जाणे हा नोकरीचा प्रकार पण रामराम म्हणणे हा प्रकार स्थूलातून सूक्ष्माच्याही पलीकडे जाण्याचा आहे यावरून नोकरीचा हा दाखला इथे लागू पडत नाही हे स्पष्ट होते दुसरी गोष्ट म्हणजे नोकरी नोकरी असा जप करून नोकरी मिळणे कठीण हे तर खरेच पण राम राम म्हणून राम मिळणे किती सोपे किंवा कसे हमका शक्य आहे हे पहा नोकरी म्हणजे मुळात कल्पना असून ती प्रत्यक्षात आणण्याकरता इतर अनेक गोष्टींची कशी जुळवाजुळ करावी लागते हे आपण आत्ताच पाहिले तसेच घर बांधणे ही कल्पना ती पुरी करून ते घर सर्व बाजूने सुख सोयीचे व्हावे या हेतूने सर्व जिनसा पैदा करून त्यात आणून ठेवणे म्हणजेच कल्पनेतून कृती देण्याचा प्रकार आता हे करणे किती कष्टाचे अनिश्चित आहे याचा अनुभव सर्वांनाच राम राम म्हणण्याचे उद्दिष्ट तुलातून सूक्ष्माच्या पलीकडे जाणे हे आहे म्हणजेच अगदी सर्व बाजूंनी परिपूर्ण आणि भरलेले घर एक एक वस्तू फेकून देऊन रिकामा केल्यासारखे आहे ही गोष्ट करण्याची इच्छा असल्यास कोणालाही सहज होण्यासारखी आहे तेव्हा नोकरी नोकरी म्हणून नोकरी मिळणे जितके कठीण तितकेच मे, राम म्हणून मिळ राम मिळणे निश्चित आहे सबब राम राम म्हणून कसा राम भेटेल अशी शंका न घेता राम राम जपावे मनाच्या सर्व दुःखाला कारण देहबुद्धी आहे ती जायला उपाय एकच प्रेमाने भगवंताचे नामस्मरण करावे त्याच्या योगाने सर्व मल जाई नामस्मरणच रामाची गाठ घालून दे चित्तात तशी तळमळ मात्र पाहिजे मी पण कस मीपणा टाकावा आणि परमात्माचे होऊन राहावे श्रीराम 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 राम श्री रा, श्री रा.